बरेचसे असे बिगनर्स आहेत, त्यांना कोरा हात बघितला की ह्या कोऱ्या हातावर मेहंदी काढायला सुरुवात कशा प्रकारे करावी, कुठून सुरुवात करावी असा प्रश्न पडत असतो. कारण की त्यांना लक्षातच येत नाही की सुरुवात कशी करावी, कुठून करावी.
हॅलो फ्रेंड्स, आज आपला क्लासचा नववा दिवस आहे. आज मी तुम्हाला अरेबिक डिझाईन शिकवणार आहे. याच्या आधी अरेबिक डिझाईन शिकवली, पण आज जरा वेगळी डिझाईन असणार आहे, कारण की बरेचसे बिगिनर्स आहेत, त्यांना कोरा हात बघितला की मेहंदी काढायला सुरुवात कशी करायची असा प्रश्न पडत असतो. तर ह्याच प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि व्हिडिओ बघताना संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण की व्हिडिओच्या मध्ये मध्ये बरेचसे महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगितले आहे, म्हणून व्हिडिओ बघताना अजिबात स्किप करू नका, कारण की व्हिडिओ जर तुम्ही स्किप केला तर तुम्हाला जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते तुमच्या लक्षात येणार नाही आणि तुम्हाला तो व्हिडिओ व्यवस्थित समजणार नाही. म्हणून व्यवस्थित व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आज मी तुम्हाला एक अरेबिक डिझाईन शिकवणार आहे. अरेबिक डिझाईन याच्या आधी मी तुम्हाला शिकवलेली आहे आणि आजही अरेबिक डिझाईन शिकवते. आता आजही अरेबिक डिझाईन शिकवण्याचं कारण असं आहे की याच्या आधी मी जी तुम्हाला अरेबिक डिझाईन शिकवली तिची स्टार्टिंग मी इथून तर अशा सेंटरमधल्या बोटपर्यंत आणली होती, बरोबर. आणि आज मी जी अरेबिक डिझाईन शिकवणार आहे तिची स्टार्टिंग मी तळहाताच्या मध्यभागी म्हणजे इथून स्टार्ट करणार आहे. जे बिगनर्स आहेत त्यांना असे बरेचसे प्रश्न पडत असतात की अरेबिक मेहंदी काढताना किंवा कोणतीही इतर डिझाईन काढताना स्टार्टिंग कशी करावी. तर आज तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण की आज मी तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. आता अरेबिक डिझाईन घेतली तर अरेबिक डिझाईन इथून पण होते, इथून तर ह्या बोटापर्यंत अंगठ्याच्या साईडच्या किंवा इथून तर सरळ मधल्या बोटापर्यंत. आता इथे तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये फिट करून घ्यायचं की तुम्हाला कशा प्रकारची अरेबिक डिझाईन काढायची. जसे की तुम्हाला अंगठ्याच्या साईडच्या बोटापर्यंत घेऊन जायचं आहे की मधल्या बोटापर्यंत काढायची की किंवा मध्यभागून सुरुवात करायची. जर इथून काढायची असेल, सेंटरमधनं जर डिझाईन काढायला सुरुवात करायची असेल, इथून सुरुवात केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे काढता काढता. इत सुरुवातीला इथपर्यंत जर काढायची असेल तर इथपर्यंत खाली काढत यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला वरती बोटांवर जायचं आहे इथे असं. डायरेक्ट तुम्ही सेंटरमध्ये जर सुरुवात केली आणि डायरेक्ट वरती बोटांवर काढत जाल तर ही चुकीची पद्धत असेल. मध्यभागी काढून झाल्यावर इकडे खाली यायचं, यानंतर तुम्हाला खाली काढून झाल्यावर वरच्या साईडला जायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. झालं क्लिअर? नसेल झालं तर बघा परत सांगते. आता जी मी तुम्हाला टेक्निक सांगितली ती जर तळहाताच्या सेंटरमधनं जर तुम्ही सुरुवात केली त्याच्यासाठी होते. आता बघा इथून जर तुम्ही सुरुवात केली मेहंदी काढायला तर इथून सुरुवात करून तुम्हाला अंगठ्याच्या साईडचा बोट आहे तिथपर्यंत डिझाईन काढत घेऊन जायची, छोटी अरेबिक डिझाईन, किंवा इथून या दोन बोटांवरही तुम्ही मेहंदी काढत घेऊन जाऊ शकता. आता हा फक्त छोट्या अरेबिक डिझाईन होत्या या तळ हातापर्यंतच्या.
आणि ज्या मोठ्या अरेबिक डिझाईन असतात त्या इकडने सुरुवात करतात, इथून सुरुवात करून इकडे अशा बोटापर्यंत घेऊन जातात. तर आता तुम्हाला क्लिअर झालं असेल अरेबिक डिझाईन कशी काढायची. आणि सर्वात महत्त्वाचं आहे की जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल अरेबिक डिझाईन काढायला, जितकी प्रॅक्टिस राहील ना तर तुमच्या माइंडमध्ये आपोआप ते डिझाईन येत जातील की मला आता कशा प्रकारची डिझाईन काढायची, ही डिझाईन काढली तर याच्यानंतर कोणती डिझाईन काढायची किंवा कोणतं फ्लावर्स काढायचे. जितकी प्रॅक्टिस राहील तितक्या प्रॅक्टिसमुळे तुम्हाला कोणतीच गोष्ट विसरायला होणार नाही. म्हणून भरपूर प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिसमुळेच तुम्ही परफेक्ट होणार आहात. आता तुम्हाला कोरा हात बघितल्यावर मेहंदी कशी काढायची किंवा सुरुवात कशी प्रकारे करायची हे तुमच्या लक्षात आलंच असेल. हा प्रश्न मी तुमचा दूर केला आहे. तर आज आपल्या चॅनलवर जो कोणी नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते की मेहंदीचा कोन कशा प्रकारे पकडावा. हा बघा, हा तळ हात आहे. तळ हाताची करंगळीच्या साईडचा हा बोट आहे. ह्या बोटावर आपल्याला कोन ठेवायचा. हा कोन बोटाचा हा कट दिसतोय तुम्हाला, म्हणजे ही लाईन्स, ह्या लाईन्सच्या पुढे किंवा ह्या लाईन्सवर तुम्हाला हा असा कोन ठेवायचा आहे. लाईन्सच्या मागे कोन ठेवायचा नाही आहे. लाईन्सच्या पुढे किंवा बरोबर लाईन्सवर ठेवून माझे दोन बोटं वरच्या साईडला आणि करंगळी करंगळीच्या साईडचा बोट खालच्या साईडला, आणि अंगठा बघू शकता की हा अंगठा आहे. अंगठा मी कशा प्रकारे कोनवर ठेवते ते. आता माझ्याकडे हा मी घरगुती कोन बनवला आहे, म्हणून मी जरा कोनची साईज माझ्या हाताला बसेल अशी छोटीशी ठेवली. जर तुम्ही दुकानातला कोन आणत असाल तर कोण दुकानातल्या कोनची साईज जरा मोठी असते, पण त्या मोठ्या कोनला पण पकडून तुम्ही व्यवस्थित अशाच प्रकारचा कोन धरू शकता. की एवढं आहे की जरा तुम्हाला हाताला त्रास होईल, पण काहीच हरकत नाही. मी पण सुरुवातीला दुकानातल्याच कोनने प्रॅक्टिस केली, नंतर मी ऑर्गॅनिक कोन बनवायला सुरुवात केली. तुमची सुरुवात आहे म्हणून सुरुवातीला तुम्ही दुकानातलेच कोन वापरा, नंतर ऑर्गॅनिक कोन हळूहळू बनवायला तुम्ही सुरुवात करू शकता. आता मी तुम्हाला अरेबिक डिझाईन शिकवणार आहे आणि ती डिझाईन शिकवताना सुरुवातीला मी तुम्हाला एक फ्लावर्स काढून दाखवणार आहे. तर तो फ्लावर्स कशा प्रकारे काढायचा तो तुम्ही व्यवस्थित बघा.
सर्वात आधी मी स्पायरल काढला. स्पायरलवर डॉट देऊन स्पायरलच्या सभोवती मी आता हे हम्स काढून घेतले.
आता हे मी फक्त तुम्हाला एक फ्लावर्स इथे या साईडला काढून दाखवणार आहे. नंतर साईडच्या हातावर मी तुम्हाला कशा प्रकारे ह्या फ्लावर्सचा बंच बनवायचा आणि ह्या बंचपासनं कशी प्रकारे अरेबिक डिझाईन तयार करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्यवस्थित लक्ष द्या की अरेबिक डिझाईन काढताना आता मी हा फ्लावर कसा काढणार. हा माझा अंगठा बघू शकता, अंगठ्याने कोनवर जरा जास्त प्रेशर देत मी ही डिझाईन काढलेली आहे. आता साईडच्या हातावर बघूया की अरेबिक डिझाईन कशा प्रकारे काढायची ते. सुरुवातीला मी जो फ्लावर्स काढला आहे तोच फ्लावर्स इथे काढून घेणार आहे. स्पायरल, स्पायरलवर डॉट आणि डॉट दिल्यानंतर त्याच्या सभोवती हम्स.
हम्स काढून घ्यायचं आहे. आणि कोणतीही डिझाईन काढताना प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या कोनला क्लीन करत राहा, जेणेकरून तुमची डिझाईन अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंग सहित येईल, नाहीतर डिझाईन किल होऊ शकते. म्हणून प्रत्येक वेळी तुम्ही मेहंदीचा कोन क्लीन करत राहा. तर बघा, अंगठ्याने मी जरा प्रेशर देते आणि प्रेशर देत देत ही डिझाईन काढते. हिला जर असा गोल आकार द्यायचा आहे. इथून सुरुवात केली, इथून जरा टर्न घेऊन असं गोल आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे ही डिझाईन काढली. अशाच प्रकारची अजून एक डिझाईन मी इथे काढते. स्पायरल हळूहळू काढायचा, त्यानंतर मध्ये डॉट द्यायचा आणि हम्स काढायचा. हम्स काढून झाल्यावर आता बघा, अंगठ्याने जरा इथे कोनवर जास्त प्रेशर देत देत मी ही डिझाईन काढेल असं आणि हिला गोल आकार आणायचं. इथून सुरुवात केली आणि इथे गोल आकार. आता इथे फक्त तीनच फ्लावर्स ॲडजस्ट झाले म्हणून मी इथे तीनच फ्लावर्स दिले. तसंही तुम्ही तुमचे जर स्पायरल काढले तिथे जितके फ्लावर्स ॲडजस्ट होतील तितके फ्लावर्स द्या, व्यवस्थित सुटसुटीत आणि छानपैकी द्यायचं आहे. आता इथे अजून एक स्पायरल डॉट हम्स. मी हा मॉडेल रोज काढते आणि मॉडेल रोजचाच हा बंच तयार केला आहे. तीन बंच काढून घ्यायचे तिथे. तीन बंच काढून झाल्यानंतर आता यांना कवर करायचं आहे. पूर्ण तीन बंच काढून झाले की इथून कवर अशा प्रकारे बघा. जसं जसं कट दिसत आहेत त्याचप्रमाणे हे कट तुम्हाला काढायचे आहेत. व्यवस्थित अंतर ठेवायचं आहे आणि अंतर व्यवस्थित ठेवूनच तुम्हाला हा कट काढायचा आहे अशा प्रकारे. तर बघू शकता किती सुंदर दिसतंय. आता इथे काय करायचं ते व्यवस्थित बघा. इथून मी एक कोयरी काढणार आहे. इथून अशी घेतली आणि याला असं टर्न करून इथे मध्ये असं केलं. इथून पण लाईन्स घेऊन याला इथं जॉईन करून दिलं. कोयरीच्या ज्या लाईन्स असतात त्या बोल्ड असतात, म्हणून मी आता ह्या लाईन्सला बोल्ड करणार आहे.
हिला इथनं जरा बोल्ड करून घ्यायचं आहे असं. इथून पण बोल्ड. आता इथून एक हलकीशी लाईन्स आणि ह्या लाईन्सला असं कट देऊन द्यायचं. इथे इथं अजून एक लाईन्स, हिला पण जरा त्याच्यापेक्षा मोठा कट देऊन द्यायचा. इथे डॉट देत देत त्या डॉटला हलकंसं खाली सरकवायचं आणि मधली जी लाईन्स आहे त्या मधल्या लाईन्सवर मी आता डॉट काढेन. डॉट डॉट पूर्ण लाईन्सवर थोडे थोडे डॉट द्यायचे आहेत.
बघा, इथे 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 अशा प्रकारे मी असे डॉट दिलेत. डॉट दिल्यानंतर ही साईडची लाईन्स आहे, इथे मी हम्स काढणार आहे ह्या लाईन्सवर. आता मेहंदी काढताना तुमच्या हाताची पोझिशन कशी असावी हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर बघा व्यवस्थित की हाताची पोझिशन कशी असावी, त्याच्याने तुमचे मेहंदीला फिनिशिंग किंवा क्लॅरिटी येते. आता मी हात कशा प्रकारे ठेवला आहे बघा, ही अशा प्रकारे हाताची पोझिशन असावी. माझा हा डावा हाताचा अंगठा आणि बोट आहे, इथे तुम्हाला तुमचा हात ठेवायचा आहे. हा माझा हाताचा भाग आहे, हा मी अशा प्रकारे ठेवेल आणि अशा प्रकारे ठेवून मी मेहंदी काढेल. असा बघा, हा हातावर हात अशा प्रकारे ठेवायची नाही, ही चुकीची पद्धत आहे. हाताचा मनगट आहे, हा मनगटवरच हा इथे भाग इथे असं ठेवायचं आहे असं, आणि हाताला पकडायचं नाही आहे, फक्त इझिली हात ठेवायचं किंवा उलट्या साईडने हात ठेवून तुम्ही अशा प्रकारे ठेवून मेहंदी काढू शकता. म्हणजे थोडक्यात काय, तर डाव्या हातावर उजवा हात ठेवून मेहंदी काढायची आहे, समजलं? अशा प्रकारे मेहंदी काढायला तुम्ही सुरुवातीपासूनच म्हणजे प्रॅक्टिस करा की तुम्हाला पुढे जाऊन थोडं अवघडल्यासारखं होणार नाही. त्याच्याने तुम्ही जर तुमच्या ब्रायडलच्या हातावर मेहंदी काढले, त्याने तुमच्या ब्रायडलचे हात कधी कधी आपण मेहंदी काढताना आपल्याकडनंच मेहंदी पुसली जाते, तर ह्या काही प्रॉब्लेम्स असतात ह्या होणार नाही. म्हणून ही टेक्निक आहे की डाव्या हातावर उजवा हात ठेवून मेहंदी काढायची. आता इथे मी हम्स काढून हम्सवर डबल हम्स काढते आणि हम्स काढून झाल्यावर इथे वरती इथे मी डॉट आणि डॉटला पुढे स्प्रेड करून अशी डिझाईन क्रिएट करणार आहे. बघा, डॉट काढला आणि त्या डॉटला हलकासा खाली स्प्रेड केला अशा प्रकारे. आता सगळ्या प्रकारच्या असेच मी डिझाईन काढणार आहे. इथे डॉट आणि त्याला हलकासा खाली स्प्रेड करायचा, काहीच नाही कर जास्त करायचं नाही आहे. डॉट काढायचा आहे आणि त्याला कोनमधली अजिबात मेहंदी न काढता हलकासा फक्त खाली असा स्प्रेड करून घ्यायचा आहे असा. आणि इथे एक मॉडल आंबे काढणार आहे मी. कोनवर मधली जरा जास्त मेहंदी काढत पुढे कमी करत करत याला टर्न करून घेणार अशा प्रकारे. ही झाली मॉडल आंबी. इथे डॉट. आता मी ही जी कोयरी काढली, या कोयरीच आता ही डाव्या साईडला हिचं तोंड आहे, बरोबर. आता मी इथे अजून एक कोयरी काढणार, हिचं उजव्या साईडला मी तोंड काढणार आहे. म्हणजे सुरुवातीला आपण डाव्या साईडला काढली असेल तर दुसऱ्यांदा उजव्या साईडला कोयरी काढायची. बघा, हलकासा कोन वर उचलून ही कोयरी काढायची आहे. जशी जागा असेल तशाप्रमाणे कोयरी काढायची. हिला मी बोल्ड करणार आहे इथून.
इथून पण बोल्ड, त्यानंतर इथे डॉट, डॉट दिल्यानंतर आता मी इथे एक लाईन्स काढून घेणार आहे. हलकासा कोन जरा वर उचलून याला इथनं टर्न करून घेईल, इथे डॉट देऊन खाली स्प्रेड करून. आता इथे संपूर्ण डॉट, ज्याप्रमाणे मी आता वरच्या साईडला डिझाईन काढले सेम तशीच इकडे मी डिझाईन काढते, काहीच फरक नाही, सेम टू सेम करणार आहे. लाईन्स, आता वरती लाईन्स दिले, त्यानंतर हम्स काढले, डबल हम्स, इथे पण डबल हम्स काढून घ्यायचे. आता डबल हम्स कसे काढायचे हे तुम्हाला माहितीच आहे, म्हणून मी इथे पटापट डबल हम्स काढून घेते. इथे डॉट आणि डॉट देऊन त्याला हलकासा खाली स्प्रेड करायचा. सेम तसेच डॉट द्यायचा आहे आणि डॉट दिल्यानंतर त्यांना खाली थोडंसं स्प्रेड करायचं आहे. तर जो कोणी पहिल्यांदाच आपला हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना मी एकच विनंती करेल की तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून स जेव्हा पण मी यूट्यूबवर प व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता इथे कोनवरनं जरा जास्त मेहंदी काढत मी ही डिझाईन काढली. परत एकदा बघा, याच्यापेक्षा जरा लहान साईज काढते इथे साईडला. कोनवर जरा प्रेशर द्यायचं आणि खाली येते कोनवरचा प्रेशर कमी करायचा आणि ही डिझाईन काढायची आहे. आता इथे मी एक पान काढणार आहे, पण तो पान जरा आ, पानचा आकार मोठा असणार आहे. हा बघा अशा प्रकारे मध्ये लाईन्समध्ये डबल लाईन्स काढायची आहे असे. आता एका साईडला मी लाईन्स क्रिएट करणार आहे. इथून लाईन्स काढताना अगदी काळजीपूर्वक लाईन्स काढायचे आहे. लाईन्स अजिबात लाईन्समध्ये मिक्स होता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. लाईन्स काढून झाल्यावर इथे साईडला पूर्णपणे हा जो एरिया आहे याला मी फिल करणार आहे बघा. आणि फिल करताना मी कशा प्रकारे फिल करते तेही व्यवस्थित बघा. साईडून जरा जास्त मेहंदी काढत इथे अशी फिल करते, म्हणजे याला बोल्ड केल्यासारखं थोडक्यात. हं? आता पूर्ण कवरअप करून घेतला आहे मी हा पान. आता एवढे ह्या अर्धवट पानला मी कवरअप केल्यानंतर मध्ये आता येथून फिलिंग करणार आहे. म्हणजे मेहंदी फिल करताना, डिझाईन फिल करताना तुमची मेहंदी त्या डिझाईनच्या बाहेर जाणार नाही आणि तुमची डिझाईन किल होणार नाही. याच्यासाठी अशाच प्रकारे तुम्ही ही कोणती डिझाईन फिल करत असाल तर अशाच प्रकारे फिल करायची आहे. तर सेम इकडे पण त्याच पद्धतीची ही डिझाईन मी इथे काढणार आहे. इथे कोयरीच्या साईडला कोनवर जरा जास्त प्रेशर देत खाली येते प्रेशर कमी करायचा असं. इथे पण तसंच सेम.
आणि आता इथे हे काढून झाल्यावर पान काढणार आहे. हा पान काढला आहे, सेम हाच पान मी इथे काढणार आहे. अशा प्रकारे मध्ये डबल लाईन्स. आता इथे डबल लाईन्स काढून झाल्यावर आता मी डाव्या साईडला फिल केलं होतं मेहंदीला, पानाला, तर आता इकडे उजव्या साईडला फिल करणार आणि ह्या साईडला डाव्या साईडला इकडे लाईन्स काढणार. लाईन्स व्यवस्थित शार्प लाईन आल्या पाहिजे आणि हलकासा कोन उचलून ह्या लाईन्स द्यायच्या आहेत. तुम्ही लाईन्समधला जर फरक तुम्हाला म कळून घ्यायचा असेल ना, तर एखाद्या कागदावर मे पेपरला टच करून लाईन्स काढा आणि दुसरा म्हणजे हलकासा कोन वर उचलून मेन लाईन्स काढा. तर कोणती लाईन तुम्हाला चांगली वाटते हे तुम्हाला लक्षात येईल की का मी हलकासा कोन जरा वर उचलून लाईन्स काढायला सांगते आणि त्याने किती मेहंदीमध्ये फरक पडतो, कळलं? तर बघा आता ह्या पानाला मी कवरअप करून घेते जेणेकरून आपली डिझाईन आणखीन सुंदर येईल. आता इथे फिंगर, फिंगरवर कशा प्रकारे डिझाईन काढायची ती बघा. इथून कर्व, डबल कर्व आणि डबल कर्व झाल्यावर इथे मी हम्स काढणार. सर्वात आधी कोन क्लीन केला, आता इथे हम्सवरनं डबल हम्स, त्या हम्स काढून झाल्यावर इथे मी स्पायरल काढणार आहे असा, अजून एक स्पायरल आणि इथे अजून एक स्पायरल. आता स्पायरलच्या गॅपमध्येच स्पायरल, इथे खाली एक स्पायरल आणि स्पायरलच्या इथून कोनमधनं जरा जास्त मेहंदी काढत हा टर्न इथे घेतला, कट इथून असा. आता ह्या बोटावर पण तसंच लाईन्स काढायच्या, हम्स, डबल हम्स आणि डबल हम्स काढून झाल्यावर स्पायरल काढायचं. जसं अंगठ्याच्या बाजूचा बोट आहे तिथे ज-, जशी डिझाईन काढली तशाच प्रकारे अटी इथं पण डिझाईन काढून घ्यायची. आणि हे साईडचे तिघं बोट आहेत, करंगळी, अंगठा आणि करंगळीच्या साईडचा बोट, याच्यावर मी डिझाईन नाही काढत, त्याच्यावर तुम्ही काढून घ्या. आता इकडे हे जे कोयरे आहेत, कोयरीमध्ये फिलिंग कशा प्रकारे करायची ते बघा.
फिलिंग करताना तुम्हाला सुरुवातीला साईडने हम्स काढून घ्यायचे आहेत आणि हम्स अगदी छोटे छोटे काढायचे आहेत.
आता काही जण कोयरीमध्ये किंवा फिलिंग करताना हम्स काढत नाही, पण मी जास्त करून डिझाईनमध्ये साईडने हम्स काढूनच मध्ये फिलिंग करते, कारण की त्यामुळे डिझाईन आणखीन सुंदर दिसते. आणि जसे की मी याच्या आधी सांगितलं आहे की हम्स हे मेहंदीचा बेस आहे. जेवढे पण आपण हम्स काढू, जिथे पण हम्स काढू, त्यामुळे आपल्या डिझाईनला आणखीन सुंदरता येते. म्हणून मी साईडने हम्स काढून मध्ये डिझाईन फिल करते. आता इथे मी स्पायरल काढणार आहे, डॉट स्पायरल आणि स्पायरल काढल्यानंतर मध्ये डॉट, अशा प्रकारे ही सर्व डिझाईन मी फिल करून घेणार आहे. बघा आता इथे काही जण काय चूक करता की अशी डिझाईन फिल करताना मध्ये गॅप सोडतात, तर तुम्ही असं गॅप अजिबात सोडायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता की मी कुठेच गॅप ठेवत नाही आहे, पूर्ण प्रकारे मी डिझाईन फिल करते, कुठेच स्पायरलमध्ये गॅप राहत नाही आहे. तर तुम्हाला अशीच डिझाईन फिल करायची आहे, अजिबात कुठेही गॅप सोडायचा नाही, थोडासाही गॅप राहता कामा नये, याची काळजी घेऊनच तुम्हाला डिझाईन फिल करायची आहे. चला तर डिझाईन कशा प्रकारे फिल करायचे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आता एवढी डिझाईन मी पटापट फिल करून घेते. आता इथे पण सेम साईडने छोटे छोटे हम्स काढून घेणार आहे मी दोन्ही साईडून. तुम्ही पण असाच हात काढा आणि अशाच कागदावर हात काढून मेहंदीची प्रॅक्टिस करायची अशा प्रकारे. आता इथे स्पायरल काढणार आहे, पण ते बिना डॉटवाले स्पायरल असणार आहेत हे बघा. स्पायरल तुम्ही स्पायरलची प्रॅक्टिस केलीच असेल तर तुम्हाला हमखास स्पायरल काढता येईल, कारण की आधीच्या व्हिडिओमध्ये स्पायरल कसे काढायचे हे मी तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता इथे पानच्या साईडने कोन सुरुवातीला कोनवरनं जास्त मेहंदी काढत, हे बघा इथं सांगते, जास्त मेहंदी सुरुवातीला आणि वरती येत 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 कमी मेहंदी करायची इथे असं. इथनं मेहंदी काढत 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 इथे आणि इथं टर्न घेताना फक्त कोन असा इथपर्यंत आलो की इथे पुढे सरकवून द्यायचा आहे, बस. काही जास्त करायचं नाही, सोपं आहे, लगेच तुम्ही काढू शकाल. इथून पण सेम कोन मेहंदी काढत काढत हलकासा पुढे सरकवून घ्यायचा फक्त. आता इकडे जसं काढलं सेम त्याचप्रमाणे त्या साईडला मेहंदी काढणार आहे मी.
असं सुरुवातीला जास्त मेहंदी आणि वरती येते कमी मेहंदी काढायची अशा प्रकारे. इथे पण तसंच दोन्ही साईडने त्या पानाला कवर करून घ्यायचं आहे या डिझाईनने. आणि बघू शकता की इथे डिझाईन पूर्ण झालेली आहे. इथे शेवटचा टच म्हणजे इथे ह्या लाईन्स मी बोल्ड करून घेते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला यूजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटूया पुढच्या क्लासमध्ये, तोपर्यंत बाय बाय.